नमस्कार, मी साक्षी अनासाने, एस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. दिंडोरी तालुक्यातील वनी येथे वनी कळवण रस्त्यावरती किसान सभेचे सुरगाणाकडून येणाऱ्या कार्यकर्त्याचे भव्य असे किसान सभेचे तालुका अध्यक्ष देविदास वाघ, श्रीराम पवार इंद्रेकर यांनी स्वागत केले. किसान सभेच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. मोर्चाचे चहा पाणी व जेवणाची व्यवस्था दिंडोरी तालुक्यातील किसान सभेचे वणी शहर अध्यक्ष श्रीराम पवार यांच्या मनाच्या वस्तीवर सर्वच आंदोलनकर्त्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वच आंदोलनकर्त्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर तिथून lakhamapurfata परमोरी येथे आजचा मुक्काम असून सव्वीस तारखेला चार वाजता नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयावरती morcha दाखल होणार असल्याची माहिती किसान सभेचे तालुका अध्यक्ष देविदास वाघ यांनी दिली आहे.
साहेब, या ठिकाणी तुम्ही आम्हाला पाठिंबा दर्शवला त्याबद्दल या लॉंग मार्चच्या वतीनं, कॉम्रेड जे पी गावित साहेबांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो आणि लाल सलाम करतो. लाल फौजे की, लाल झेंडे की.
हॅलो, या ठिकाणी जो लॉंग ऑन morcha चालू आहे त्या ठिकाणी सुरगाण्याहून नाशिकला येत्या सव्वीस तारखेला लॉंग ऑन morcha धडकणार आहे. या ठिकाणी वनी येथे आपले वणी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आदरणीय प्रशांत आप्पाकड, तसेच संचालक गंगाधरजी निकारे, इकडे गणेश दादा मराठा महासंघाला संघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गडोजे, असंख्य मराठा बांधव या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी मी आपणांना विनंती करतो की आपलं दोन दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी या लॉंग मार्चला कृषी उत्पन्न बाजार सभेच्या माध्यमातून जो पाठिंबा मिळाला आणि शेतकरी सुद्धा सहभागी झाले, तरी ह्या लॉंग मार्चाचा महत्वाचा मुद्दा या शेतकरी आणि कामगार हे दोन घटक देशाला संपत्ती मिळवून देणारे, परंतु इथे असं दिसतंय का कामगार आणि शेतकरी यांना भिकारी करून टाकल्या सरकारनं. म्हणून वेळोवेळी या सरकारकडे शिक्षण असेल, आरोग्य असेल, अन्न वस्त्र निवारा असेल, या सगळ्या मूलभूत गोष्टी आहेत. या मूलभूत गोष्टी आम्ही वेळोवेळी लॉंग मार्च काढून याची मागणी पण केली आणि शासनाने ग्वाही देऊन तरी ते पारित केलं नाही. म्हणून या वेळेला हा लॉंग मार्च कमीत कमी हा गुजरात हायवे असेल, लोहगड नाशिक असेल, औरंगाबाद नाशिक असेल, पेठ सुरगाणा असेल, इगतपुरी मुंबई असेल, पुणा सिन्नर असेल, या सगळ्या मार्गांना हा लॉंग मार्च नाशिक जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय सव्वीस तारखेला पाच वाजता धडकणार आहे. आणि ह्या मागण्या पूर्णपणे आम्ही मान्य केल्याशिवाय, कारण आज शेतकऱ्याची या शेतीमालाला किंमतशीर भाव मिळत नाही, हे पण एक दुःखाची गोष्ट आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांनी जो काही लॉंग मार्च या ठिकाणी काढलेला आहे त्याचं कारण या ठिकाणी आपल्याला माहीत आहे. गेल्या अनेक दिवसापासनं शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मजूर असतील यांच्या ज्या काही मागण्या घेऊन या ठिकाणी जे काही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते गावित साहेब मागेही त्यांनी त्या ठिकाणी लॉंग मार्च केला होता. अनेक सरकारनं त्या ठिकाणी मागण्या मान्य केल्या होत्या, परंतु अनेक मागण्या त्या ठिकाणी राहून गेल्या सरकारकडनं, त्या पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी हा पुन्हा एकदा लॉंग मार्च या ठिकाणी गावित साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी निघत आहे. त्या लॉंग मार्चला आम्ही सर्व मराठा समाज बांधव, दिंडो दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा देतो. या ठिकाणी आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या आहेत आणि या शेतकऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी शासनाने मान्य केल्या पाहिजे, ही भूमिका आपली आहे. त्या भूमिकेबरोबर आम्ही राहू. आपल्याला ज्या ज्याही ठिकाणी अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मदत करू. आपण या ठिकाणी आम्ही मार्केट कमिटीमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा अनेक शेतकऱ्यांवर होत असलेले अन्याय आम्ही त्या ठिकाणी पाहतो. आता जी काही कांदा निर्यात बंदी झाली त्या कांदा निर्यात बंदीमुळे अनेक शेतकऱ्यांचे कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. द्राक्षाच्या बाबतीत असलेले निर्णय असतील किंवा भाजीपाला असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचे आहेत, परंतु शासन त्या ठिकाणी ते सोडवत नाही. म्हणून आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी हा जो काही लॉंग मार्च काढला याला सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या अडीअडचणीमध्ये आम्ही शंभर टक्के सहभागी राहू अशी ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी एस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा एस मराठी न्यूज.